गेल्या काही दिवसापासून कुरेशी समाज हा संपावर आहे. राज्यभरातून कुरेशी समाज हा संपावर आहे. कारण काय तर काही स्वयंघोषित संघटना, या संघटना गोहत्येच्या नावाखाली या समाजावर अन्याय अत्याचार करतोय. मॉब लॉचिंग प्रकारे या एका व्यक्तीला मारल्या जातंय, त्यांची गाडी धरल्या जाते, त्यांचे जनावरे सोडले जातात. या कारणास्तव राज्यातून पूर्णतः हा कुरेशी समाज हा संपावर आलेला आहे. याच अनुषंगाने माळशिरस तालुक्यातील अकलूज या गावातील काही कुरेशी समाज बांधव हे देखील आज संपावरती आहेत. आपण यांना विचारूयात की नक्की अडचण काय आहे, तुम्ही संपावरती काय आहे?
आम्ही
आपल्याबरोबर कुरेशी समाजाचे अध्यक्ष हाजी मतीनभाई सौदागर हे आहेत, यांना विचारूयात.
आम्ही बाजार खरेदी विक्री करताना आम्हाला बाजारातनं बाहेर निघाला की आम्हाला अडवणूक होती. आमचे जनावर अडवतात, आमचे पैसे काढून घेतात, मोबाईल काढून घेतात. आमचे जनावराचा पत्ता नाही, आमच्यावरच केस दाखल होती. आम्ही करायचं, आम्ही गरीब लोक आहेत. हा दाखले पावत्या चिठ्ठ्या असताना आम्हाला त्रास द्यायला जातो. ह्याच्याबद्दल प- सरकारनं ह्याची व्यवस्था करावी.
ह्या ज्या काय गोष्टी होत आहेत ह्या कुठल्या संघटना करतायत?
ही बजरंग दल संघटना, गोरक्षक.
हे सुद्धा तुमचा संप आहे, हे साधारणतः किती दिवसासाठी असेल?
बेमुद्दत आहे आमचा संप, बेमुद्दत आहे.
बेमुदत. आज जे आपण काय निवेदन
सरकारनं नि सरकारनं हे जर निर्णय लावल्याशिवाय आम्ही चालू करणार नाही.
चालू करणार नाही.
हो,
आज जे काय आपण निवेदन देण्याकरता प्रांताधिकारी कार्यालयामध्ये आलात, डी वाय एस पी कार्यालयामध्ये आलात, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या आम्हाला त्रास होऊ नये, आमच्या पोरांना मारू नये, बाकीच्या आमची सुविधा संपूर्ण व्हायला पाहिजे. आमचं कायदेशीर असताना आम्हाला हानमार होती, ह्याच्याबद्दल आमची तक्रार आहे.
कायदेशीर असताना यांना सगळे डॉक्युमेंट्स असताना देखील यांच्यावरती अत्याचार होतोय, यांच्यावरती हल्ला होतोय, अशा पद्धतीचं अध्यक्ष यांचं वक्तव्य आहे. आपल्याबरोबर किरण तात्या धांजे आहेत, आपण त्यांना देखील विचारूयात. तात्या, हे जे काय संप आहेत ज्यातून या समाजावरती जो अन्याय अत्याचार होतो यावरती आपण काय बोलावं?
मी Republican Party of India Athawale गटाचा महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. की सदैव जे बजरंग दल एक नाव आहे, म्हणजे ह्या बजरंग दलाच्या नावाखाली बरीच म्हणजे लो लुटारो चोरच म्हणावं लागली. काय काय जण चोरीचे टोळे झालेले आहेत. हे मुस्लिम समाज दिसलं की यांच्या गाड्या अडवणं, यांच्या गाड्या फोडणं, यांचं पैसे काढून घेणं आणि उलटं पोलिसांना पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांनाच ते दमदाट्या करतात, वरनं फोन आला इथनं आले आणि ह्या समाजावरती हेच गुन्हा दाखल करतात. मग त्यांच्यावर का रोबडीचे गुन्हा दाखल होत नाही? पण त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे रोबडीचा. आम्हाला सरकारला हेच म्हणणं आहे की ह्या लोकांची काय, हे लोक मुस्लिम समाज एकटा धंदा करत नाहीत, ह्या सर्व जाती लोक लोक आहेत, सर्व जातीचे लोक धंदा करतात. आणि द व्यापारी म्हणजे व्यापारी जर्सी असो या कुठले गाय गुरा असो, बैला असो, काय असो, हे धंदा करतात. काय जण करत असेल त्यांचा व्यापार असेल, पण हे धंदा करणाऱ्या लोकांना सुद्धा ते गाडी अडवून त्यांचा माल घेतला जातो. म्हणजे जर्सी गाय गाभण वगैरे धंदा व्यापारी आहे त्यांचा, त्यांनाही लूटमार केलं जातं, शेतकऱ्यांना सुद्धा लूटमार करतात हे लोक. तर ह्या लोकांचा सरकारनं बंदोबस्त करावा आणि त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा.
पोलीस प्रशासक याच्यामध्ये काय हरकत घेत नाही का? यांच्या बाजूने काय पोलीस प्रशासक काय त्यांची काय भूमिका आहे?
त्यांची भूमिका आहे की प्रत्येक भागात आता सरकारच ते त्यांचं असले बजरंग दलाचं सरकारच असल्यामुळं ते डिपार्टमेंटला स्थानिकचे जे ते आमदार खासदार कोण असतील तेच पोलीस स्टेशनला ते त्यांचा फोन जातो पोलीस स्टेशनला आणि त्यांना सांगितलं जाते की ह्यांचा माल जप्त करा, ही कटायला चालला. पण मी काय म्हणतो, हा माल जरी कटायचा असेल तर भाकड माल कापला जातो. हा माल काय देशी वगैरे देशी जर माल कापत असतील, काय कटाई करत असतील तर शंभर टक्के त्यांच्यावर कारवाई करा, हे आमचं सगळ्याचंच मत आहे. पण हो, माल खराब म्हणजे सोडलेला माल त्याचा उपयोगच नाही, उपयोगच नाही.
रेडा म्हैस रेडा म्हैस.
आणि मसरांना परमिशन असून सुद्धा, या भाकडला मसरांना परमिशन असून सुद्धा हे लोक जाणून बुजून हे करतात. आणि गौशाळेत जे माल पाठवतात डिपार्टमेंट डिपार्टमेंटमार्फत तो माल आणि नंतर चौकशीला गेल्यानंतर एक माल आणण्यासाठी पावत्या वगैरे घेऊन असतात, यांच्याकडे पावत्या रिक्सर आहेत, गाडीचे वाहनही कागदपत्र रिक्सर आहेत, तरीसुद्धा नंतर माल तिथं बघा गेल्यानंतर त्या गौवंश त्या शाळेमध्ये माल नसतो, तो माल तिथनंही ती गौशाळेवाले सुद्धा विकला जातो. या त्यांचा मालसुद्धा त्यांना विकला जातो, ते सुद्धा माल तिथं नसतो चौकशी केल्यानंतर. म्हणून आम्ही म्हणतो का तुम्ही चौकशी करून सरकारनं ह्यात या गोरगरिबांना सगळ्यांना, सगळेच व्यापारी आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक व्यापार करतात, यांना न्याय मिळावा, न्याय द्यावा सरकारने, एवढंच आम्ही बोलतो.
स्वयंघोषित काही संघटना आहेत, यांचा सरळ सरळ आरोप आहे की बजरंग दलाच्या माध्यमातून गोवंशाच्या गोवंश हत्याबंदीच्या अनुसार त्यांच्यानुसार यांच्यावरती अन्याय होतोय. आपल्याबरोबर एक शेतकरी देखील आहेत, त्या शेतकऱ्यांचं काय वाटतंय, त्यांचं काय म्हणणं आहे की हा समाज सांगायला गेलं तर शेतकरी आणि कुरेशी समाजाचे ऋणानुबंध हे पहिल्यापासून आहेत. कारण शेतकरी बांधव त्यांची दुभती जनावरं, त्यांची भाकड जनावरं हे कमजोर झाले तर ते मार्केटमध्ये घेऊन येतात आणि ते मार्केटमध्ये बाजारात घेऊन आल्यानंतर ते त्यांच्या व्यापाऱ्यांना होतं. व्यापारी म्हणलं तर तिथं कुरेशी समाज आला आणि या कुरेशी समाजाला हे शेतकरी बांधव ते जनावरं विकतात आणि त्यातून येणाऱ्या चार पैशातून नवीन खोंड असेल, नवीन बैल असेल, हे ते खरेदी करतात. ते जरी नाही झालं तर शेतातील काही शेत बी बियाणं असेल, खत असेल, यासाठी ते वापर करत असतात त्या पैशाचा. परंतु शेतकऱ्यांचं देखील इथं नुकसान होतं आहे. शेतकऱ्यांना हे जनावरे जर विकण्याकरता की हे जनावरे घेण्याकरता व्यापारी नसतील तर ते कुठून माल विकणार आहेत? त्यांना जनावर अक्षरशः मैदानावरती सोडून देण्याचं त्यांची वेळ आलेली आहेत. आपण आपल्याबरोबर एक साजिदभाई म्हणून आहेत, आपण त्यांना विचारूयात नक्की हा काय प्रकार आहे.
आज आपण इथं सर्वजण कुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण इथं प्रांत कार्यालयावर जमलो आहे. महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वयंघोषित काही संघटना अशा आहेत की झोपेतनं उठायचं आणि बाजार समितीत भरलेली गाडी एकशे दोनशे पोरं द्यायची, त्यांच्यावर पाळत ठेवायची. पाळत ठेवून ती गाडी बाहेर निघली, कुरेशी समाजाचा असेल कुठल्याही समाजाचा असेल, ती गाडी धरायची. ती गाडी धरली की गाडी धरल्यानंतर परत ती पोलीस स्टेशनला आणायची आणि त्या विनाकारण जे परमिशन असते त्यांच्याकडं बाजार समितीची पावती असते, गाडी वाहतुकीची पावती असते, हे सगळं असताना सुद्धा काही मिलीभगत करून त्यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल करायचे. मग असं होत असताना जो समाज हा व्यापार करतो तो समाज विनाकारण ह्यात भरकटल्या जातोय. आज अकलूजच नाही, संपूर्ण सोलापूर जिल्हा नाही, महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलेलं आहे. सदर आंदोलन अशा पद्धतीने पेटले की जो आपण धंदा करतोय त्या धंद्यात आपलीच पोरं विनाकारण अडकत्यात, आपल्याच मुलावर विनाकारण गुन्हे दाखल होतात, आपलीच मुलं विनाकारण कुठंतरी भरकटल्या जातात. त्यामुळे हा धंदा बंद करण्याचा एक एक कलमी निर्णय हा समाजाने घेतलेला आहे. ह्या धंद्याचं उद्दिष्ट काय की सदर बाजारात आल्यानंतर जो शेतकऱ्याला ज्या गाईचा उपयोग नाही, ज्या बछड्याचा उपयोग नाही, ज्या कशाचा उपयोग नाही, असे ते बछडे आपण व्यापाऱ्याला विकतो. व्यापाऱ्याला विकल्यानंतर त्याच्यातनं आपल्याला काय दहा पाच हजार रुपये येतात, ते दहा पाच हजार रुपये घ्यायचं, त्यात दोन रुपये घालायचे, दोन रुपये घालून दुसरं दुभतं जनावर न्यायचं आणि त्याच्यावर आपला उदारनिर्वाह करायचा, हे शेतकऱ्याचं काम असतंय. आज परिस्थिती अशी झाली की महाराष्ट्र नाही, प्रत्येक ठिकाणी. मी काल एक व्हिडिओ बघितला त्या सांगोले या बाजाराचा, असेच जनावरं सोडून दिलेत, फार कुत्री ओढून खायला लागलेत, त्याची दुर्गंधी, उद्या त्याचा रोगराई झाली, ही झाली, ही बजरंग दलवली ह्याला ही करणार आहेत का? बरं ठीक आहे, हे शेतकरी भाकड जनावर तुम्ही खरेदी करा, आजपर्यंत तुम्ही एवढी जनावरं धरली, तुम्ही गोशाळेत नेली, त्या गोशाळेचं ऑडिट आहे का? ऑडिट नाही. ते जनावरं तुम्हीच परत त्या खसाबाला नेऊन विकताय. ज्या गोशाळेत तुम्ही जनावरं सोडली तिथली जनावरं कुठे गेली? त्या गोशाळेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.
या माध्यमातून कुरेशी समाजावरती होणारा अन्याय अत्याचार हे आता आम्हाला कदापि सहन होणार नाही. खरं बघायला गेलं तर याच कुरेशी समाजावरती खरंच खूप अन्याय अत्याचार होतोय का? कारण बाजारातून ह्या ज्या काय लिगली पद्धतीनं लिगली त्यांच्याकडे पेपर आहेत, गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत, हे सगळ्या गोष्टी असताना बाजार समितीतून देखील हे बाजार ज्यावेळेस खरेदी करतात जनावरे, त्यावेळेस हाच जनावराचा जो काही बाजार समितीला त्याचा जो काही फायदा होतो तो देखील त्याच्यावर देखील परिणाम पडलेला आहे. आता पाहायला गेलं तर हाच कुरेशी समाज त्यांच्या गाड्या बाजारातून भरल्यानंतर बजरंग दल असेल, काही स्वयंघोषित संघटना असतील, ह्या यांच्या गाड्या अडवतात, यांच्या काही माणसांना मारण्यात येतं, त्यांची जनावरं सोडण्यात येतात आणि त्यांच्या गाड्या देखील जप्त करण्यात येतात. पोलीस प्रशासकावर डायरेक्ट डायरेक्ट यांचा आरोप आहे, ते देखील यांना सहकार्य करण्याची भूमिका आज दहा वर्षे झालं, दोन हजार पंधरा साली गोवंश हत्या कायद्यामध्ये लागू झाला आणि आज आज दोन हजार पंचवीस म्हणजे गेली दहा वर्षापासून हेच पोलीस यांना सहकार्य करत नसल्याची भूमिका त्यांची खंत देखील त्यांनी सांगितलेली आहे. खरंच या जनावरांची ज्यावेळेस गाडी धरली जाते, लाखो रुपयाची जनावरं त्या गाडीमध्ये असतात आणि हे लोक सहजरित्या पळून नेतात, हे साहजिक आहे का हो? तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आमच्या दररोजच्या अपडेट न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times nine Marathi, Akluj, Malshiras.